सियावर रामचंद्र की जय. सुग्रीवानं रामचंद्रांच्या आदेशावरून पश्चिम दिशेला सुषेणाला पाठवण्याचा निर्णय घेतलाय. शतबली या वीरासहित काही वानर उत्तर दिशेला पाठवलेले आहेत. वानर वीर उत्तर दिशेला पाठवलेले आहेत. आता पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर अशा सगळ्या दिशांना वानरांची रवानगी करण्यात आलेली आहे, करायची आहे, करण्यात आलेली पेक्षा करण्यात आली, नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि या सगळ्या वानरांच्या समोर उभा राहून मी जरा आता उत्तर दिशेनं सुग्रीवानं सांगितलेली माहिती टाळतोय बरं का. म्हणजे मला जे तुम्हाला सांगायचं होतं की सुग्रीवाला किती ज्ञान होतं, खरं तर उत्तर दिशेचीही सगळी माहिती सांगतोय आणि पश्चिम दिशेचीही माहिती सगळी सांगतो आहे. म्हणजे पाश्चिमात्य देशाची माहिती सुग्रीवाला आहे, पौरात्य देशाची माहिती आहे, दक्षिणेकडची आहे, उत्तरेकडची आहे. या सगळ्या वीरांचे गट करून सुग्रीवानं पाठवलेले आहेत. या सगळ्या सैन्याच्या समोर उभा राहतोय आणि सांगतोय, हे वानरवीर हो, आपल्याला माता सीतेचा शोध घ्यायचा आहे. लवकरात लवकर प्रचंड वेगाने तुम्ही कसे जाऊ शकता, कसे येऊ शकता याविषयी तुम्हाला मार्गदर्शन केलं आहे. वायुवेगाने जाण्याची क्षमता तुमच्यात आहे. या सगळ्या क्षमतेचा वापर करून वायुवेगाने म्हणजे आताच्या विमानाच्या वेगाने, आता जगाच्या कोणत्याही टोकावर जाण्यासाठी हॉल्टिंग सहित चौदा तास विमानाला लागतात. म्हणजे चौदा तासापर्यंत सगळे वीर कुठे कुठे पोहोचू शकत होते, ते परतही येऊ शकत होते. जास्तीत जास्त एक दोन दिवसाच्या फरकाने या सगळ्या वीरांचा प्रवास होऊन ते परत येणार होते. कारण बघत बघत जायचंय, बघत बघत यायचंय, त्यामुळे कुठे अंदाज घेता येऊ शकतो हे सगळं बघायचंय आणि परत यायचंय. हे सुग्रीवानी सांगितलंय, नुसतं सांगितलंय असं नाही, त्यांच्यामध्ये जोश भरलाय, त्यांच्या शक्तीची जाणीव करून दिली आहे. आणि हे सांगता सांगता तो हनुमानाच्या जवळ येतोय. हनुमानाला म्हणतोय, हनुमाना, ह्या सगळ्या वीरांच्या वरती माझा विश्वास आहे, पण सगळ्यापेक्षा जास्त विश्वास कोणावर आहे तर तुझ्यावर आहे. कारण तू सर्व गुण संपन्न आहेस, दिव्य शक्ती धारण करणार आहेस, आंजनेय आहेस, पवनपुत्र आहेस, पवन वेग तुझ्याकडे आहे. वेगवेगळ्या देवाधिदेवांनी तुला अनेक वर दिलेले आहेत, दिव्य शक्ती दिलेली आहेत. याचा आधार घेऊन तू नक्कीच माता सीतेचा शोध घेऊ शकशील.
मग हे सगळं रामचंद्र बघत असतात. ते म्हणतात की याच्यावर विशेष मर्जी. तो म्हणाला हो, हा जरा जास्तच शक्तिशाली आहे आणि हे ते काम तो करू शकेल. हनुमानाच्या भव्य दिव्य रूपाकडे बघितल्यानंतर आणि त्याच्या मनातल्या भक्तीला ओळखल्यानंतर रामचंद्रांनाही खात्री पडते की हा नक्कीच सीतेचा शोध घेऊ शकेल. बघा, चार दिशेला जाणारे वेगवेगळे वीर, त्या सगळ्यांच्या दूतांना सीतेची ओळख करून देण्यात आली आहे. ती कशी दिसते, काय वस्त्र आहेत अंगावरती, रूप कसं आहे, ओळखाल कसे, या सगळ्या खुणा दिलेल्या आहेत. पण जेव्हा सुग्रीव हनुमानाच्या समोर जातो आणि सांगतो की तुला हे काम करायचं आहे, मला खात्री आहे तू करशील, तेव्हा रामचंद्रांच्या मनामध्ये हनुमानाच्या विषयीचा एक विलक्षण विश्वास निर्माण होतोय आणि रामचंद्र हनुमानाला बोलवतात, हनुमंता, मला खात्री आहे तू सीतेला शोधशील. तो वंदन करतो, म्हणतो देवा, मी तुमच्या कामाला येऊ शकेल याचा मला इतका आनंद आहे, काय सांगू. म्हणजे तुम्ही जो म्हणताय, माझ्यावर विश्वास दाखवताय, त्यांनी मी किती आनंदित आहे काय सांगू. रामचंद्र काय करतात ठाऊक आहे? आपलं नाव लिहिलेली एक अंगठी बोटात आहे रामचंद्रांच्या, ShriRam अशी लिहिलेली. ती अंगठी हनुमानाच्याकडे देतात आणि सांगतात की जेव्हा Sita तुझ्या समोर उभी असेल ना, तेव्हा तू माझाच दूत आहेस हे करण्यासाठी, ही ओळख पटण्यासाठी सीतेला अंगठी दे. हनुमान उभा राहतो आणि म्हणतो, देवा, Sita मातेच्या चरणी ही अंगठी अर्पण करूनच येईल. काय विलक्षण विश्वास आहे हो. हजारो युथपती माता सीतेच्या शोधासाठी निघालेले आहेत. कोण पूर्वेकडं, कोण पश्चिमेकडं, कोण दक्षिणेकडे, कोण उत्तरेकडे. सगळेच डोंगर रांगांना पालथं घालत पुढे जाणार आहेत, समुद्र उल्लंघून जाणार आहेत सगळेच. अंगठी मात्र हनुमानाच्या हातात आहे ओळख देण्यासाठी. विश्वास किती बघा, देवाचा भक्तावर, भक्ताचा देवावर. आणि तोही म्हणतोय, देवा, ही ही अंगठी माता सीतेच्या चरणावर अर्पण करूनच येईन. एका गावात एका साधूनी पर्जन्य याग करायचा ठरवला म्हणे, आणि उंच टेकडीवर गावातल्या सगळ्या लोकांना पर्जन्य यागासाठी बोलवलं. सगळी लोक आपापल्या समिधा, पूजा साहित्य घेऊन त्या टेकडीवर गेली. एकच विश्वास असलेला माणूस होता, तो समिधेसोबत छत्री घेऊन गेला.
त्याला विचारायला छत्री कशा करता? तो म्हणला आपण पर्जन्य याग करणार आहेत म्हणजे खात्री आहे पाऊस पडेल, आणि येताना पाऊस पडला तर भिजत कशाला यायचं, छत्री घेऊनच जायची. एवढा दुर्दम्य विश्वास असला पाहिजे बघा. देव मी शरण गेलो आहे, देव मला पावेल हा विश्वास आपल्या मनामध्ये असला पाहिजे, असलाच पाहिजे. तेव्हा देव आपल्याला प्राप्त होतो. आणि मी आधीच सांगितलं, रामाचं काम या लोकांच्याकडून तो करून घेतोय, सीतेला शोधण्याचं. देवाचं काम करायचंय आणि देवाचं काम करताना ना मनात शंका ठेवून जमत नसतं. देवाचं काम निशंक मनाने करायचं असतं, सोपवायचं त्याच्यावर. निशंक हो म्हणा, निर्भय हो म्हणा. काय होईल, देव वाचवेल का, देव सांभाळेल का, नाही आला तर काय करा, नाही वाचवलं तर काय करा, असं काही नसतं. रामचंद्रांनी सांगितलंय ना, तू सीतेचा शोध लावशील. हनुमानाला खात्री आहे आपण माता सीतेचा शोध लावणार आहेत आणि आपणच मातेच्या चरणावर श्रीरामचंद्रांची नाममुद्रा असलेली अंगठी ठेवून येणार आहेत आणि सांगणार आहेत की माते रामचंद्रांनी पाठवलाय. सांगणार आहेत, हम्म आणणार नाही आहेत, शोध लावायचा आहे, सांगणार आहेत. हे सगळं हनुमान करणार आहे. एवढा दुर्दम्य विश्वास रामचंद्रांनी हनुमानावर व्यक्त केलाय. आपली अंगठी त्याच्या हातात दिली आहे आणि सगळे वानर सैनिक माता सीतेच्या शोधासाठी निघालेले आहेत. काय होतंय पुढच्या भागात बघूया. सियावर रामचंद्र की जय.